नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये ज्या प्रकारे क्रूर भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलाय आणि ज्या प्रकारे लोकांचे तिथे जीव गेले, एक भारतीय नागरिक म्हणून कितीही अश्रू ढाळले आणि कितीही दुःख केलं या घटनेचं तरी कमीच आहे. पण या निमित्ताने एक भारतीय म्हणून काही मूलभूत प्रश्न माझ्या मनात येतात आणि मला ते उपस्थित करायचे आहेत. त्यातली पहिली भावना माझी ही आहे की गेली जवळपास पंधरा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष तुम्ही म्हणाल ते सगळं आम्ही केलं, डिमॉनिटायझेशनच्या रांगांमध्ये जीव दिले, सगळ्या प्रकारची गोष्टी ज्या तुम्ही ज्या ज्या तुम्ही भारतीय नागरिकांना सांगितल्या, भारतीय नागरिक अगदी तुम्ही म्हणता, तुम्ही उठ म्हणाल तर उठायचं आणि बस म्हणाल तर बसायचं, असं केलेलं असतानाही आमच्यावरती आमच्या या भावंडांच्या, बहीण भावंडांचं जीव जाण्याची हे बघण्याची वेळ आमच्यावर काय येते, अशा प्रकारे दहशतवाद्यांच्या हल्ल्याला तोंड देण्याची वेळ आमच्यावर काय येते. आणि हे पहिल्यांदाच घडत नाहीये. दोन हजार चौदामध्ये उरी, दोन हजार सोळामध्ये पठाणकोट, दोन हजार सोळामध्ये परत उरी, दोन हजार सतरामध्ये अमरनाथ, दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा, दोन हजार चोवीसमध्ये रायसी आणि दोन हजार पंचवीसमध्ये पहलगाम, असं जवळपास पाचशेहून जास्त सर्वसामान्य भारतीयांचे जीव गेलेले आहेत. तर काही मूलभूत प्रश्न मला वाटतं की प्रत्येकाला पडायला हवे, जे मला पडतायत ते असे आहेत की सगळ्यात पहिलं म्हणजे की काश्मीर आता सेफ आहे. आर्टिकल थ्री सेव्हन्टीच्या ॲब्रोगेशन नंतर आता काश्मीर सगळं कंट्रोलमध्ये आहे आणि तुम्ही पर्यटनासाठी जा, हे तुम्ही आम्हाला का सांगितलं? आम्ही गेलोच नसतो जर आम्हाला कळलं असतं की अशा प्रकारे अजूनही तिथे शांतता प्रस्थापित व्हायला अजून वेळ लागणार आहे. तर मला वाटतं की सर्वसामान्य भारतीयांचा जीव अशा प्रकारे दहशतवाद्यांच्या तोंडी देण्याची आपल्याला गरज नव्हती. नोटबंदीमध्ये आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्ही नोटबंदीच्या रांगेत जीव गेला तरी चालेल, तुम्ही हे करा, कारण यांनी दहशतवाद्यांची आर्थिक रसद बंद होणार आहे. ती का झाली नाही? हे दहशतवादी अगदी आत पहलगामपर्यंत पोहोचतायत तेव्हा आपली सुरक्षा यंत्रणा तिथे तोडकी पा-, का पडते? या दहशतवाद्यांकडे शस्त्रास्त्र जी परदेशातून येतात त्याची रसद का रोखली जात नाही? मला असं वाटतं की काही दिवसांनी पहलगामवर चित्रपट येणार आणि त्याच्यामध्ये आपण सगळे उभं राहून राष्ट्रभक्ती साजरी करणार आणि टाळ्या वाजवणार, हे आपण किती काळ करायचं? किती हल्ल्यांनंतर आपण तो सिक्वेन्स ठेवायचा? मला वाटतं की या प्रश्नांची उत्तरं कोणाकडे आहेत का हे आपण विचारायला हवं.